नवी दिल्ली तसेच राज्यभरात जबरी चोरी, खंडणी मागणे, दरोडा, बलात्कार अशा गंभीर गुन्ह्यात आरोपी असलेल्या 7 जणांच्या टोळीला तळेगाव पोलिसांनी गुरुवारी पहाटे 2च्या सुमारास अटक केली. अविनाश अरुण खंडागळे वय 22 वर्ष, कैलास लक्ष्मण चांदणे वय 23 वर्ष, संतोष सुंदर घुणे वय 23 वर्ष, संदीप कचरू भालेराव वय 27 वर्ष, सचिन रतन कांबळे वय 20 वर्ष, बाळकृष्ण ज्ञानेश्वर मंडलिक वय 25 वर्ष, प्रदीप ज्ञानेश्वर मंडलिक वय 22 वर्ष, सर्व राहणार तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. सर्वांवर संवेदनशील खून, अपहरणासह दरोडा व खंडणी, बलात्कार असे गंभीर गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कमल सिंग हे लोणावळ्याहून पुण्याकडे त्यांच्या कारने कुटुंबासह येत असताना पहाटे 2च्या सुमारास Pune मुंबई महामार्गावर झोप येत असल्यामुळे चेहऱ्यावर पाणी मारण्यासाठी थांबले. यावेळी 5 ते 7 आरोपींनी येऊन कोयता व चाकूचा धाक दाखवून धमकावून त्यांच्याकडून 5,000 रुपये रोख व सोने असा सुमारे 50 हजारांचा ऐवज चोरी केला. याबाबत उर्से टोलनाका येथे असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला फिर्यादींनी माहिती दिली व त्यांची मुलगी आजारी असल्यामुळे ते दवाखान्यात निघून गेले. अगदी नाट्यमयरित्या तळेगाव पोलिसांनी अवघ्या 3 तासात सलग पाठलाग करत या 7ही आरोपींना अटक केले आहे. फिर्यादींनी सांगितलेल्या वर्णनानुसार पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर बाजीगरे व कर्मचारी यांच्यासह खासगी वाहनांनी शोध घ्यायला सुरुवात केली. यावेळी आरोपी पळून गेले होते. मात्र त्यापैकी एक आरोपी गाडीत बसू न शकल्याने तो रस्त्याच्या बाहेर डोंगरात पळून गेला. पोलिसांनी शोध थांबवल्याचे नाटक करून ते माघारी फिरले. त्यावेळी रचलेल्या सापळ्यानुसार राहिलेल्या आरोपीस घेण्यासाठी त्यांचे साथीदार आले. यावेळी IRBच्या क्रेनमध्ये बसून पेट्रोलिंग चालू ठेवली. त्या दरम्यान तो आरोपी रस्त्यावर दिसून आला. त्यास ताब्यात घेतला व त्याच्या मोबाईलवरून त्याच्या साथीदारांना घेण्यास बोलावले. दरम्यान या टोळीचा प्रमुख प्रदीप मंडलिक हा पळून जाताना पुलावरून उडी मारल्याने त्याचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले. त्यानेही त्याच्या साथीदारांना फोन करून बोलावले. त्यामुळे पोलिसांनी IRBच्या अँब्युलन्समध्ये पकडलेल्या साथीदारांसह पळून गेलेल्या दरोडेखोरांचा शोध घेत असताना एक दरोडेखोर त्यांच्या सेंटो कारने राहिलेल्या आरोपीस घेण्यासाठी आला. यावेळी त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्या सांगण्यावरून उरलेल्या दरोडेखोरांना पकडण्यासाठी त्यांच्या सँटो कारमध्ये बसून त्यांनाही ताब्यात घेतले. अवघ्या 3 तासात 7ही दरोडेखोरांनी गुन्ह्यात वापरलेल्या 2 कार व हत्यारांनिशी जेरबंद केले आहे. गेल्या आठवड्यात याच ठिकाणी अशाच एका कुटुंबाला याच दरोडेखोरांनी लुटले होते. वरील आरोपींपैकी काही आरोपींवर नवी दिल्ली, अहमदनगर, बुलढाणा, Pune ग्रामीण येथे दरोडा, दरोड्याची तयारी, जबरी चोरी, भारतीय हत्यार कायदा, बलात्कार यांसारखे गुन्हे दाखल असून सविस्तर माहिती घेऊन मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज रात्री साधारण 1 वाजण्याच्या दरम्यान सध्या मिलिटरीत कर्तव्यावर असणारे मेजर कमल सिंग हे त्यांची 2 लहान मुली आणि पत्नीसह लोणावळ्यावरून पुण्याकडे येत असताना ओझर्डे या ठिकाणी साधारण त्यांच्या गाडीत थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून ते थांबले. थांबल्यानंतर एक 5 ते 6 आरोपी त्यांच्या गाडीच्या अवतीभोवती आले आणि त्यांनी चाकू आणि चॉपरचा धाक दाखवून गाडीत प्रवेश केला आणि त्यांच्याकडले सोन्याचे दागिने आणि काही रक्कम हे लुटली. काही लोक त्या ठिकाणी वाचवण्यासाठी आले असता त्यांनी त्यांच्याकडील हात्याराचा धाक दाखवून पळवून लावलं आणि अशा प्रकारचे गुन्हा करून ते निघून गेल्यानंतर 5च मिनिटात उर्शी टोल नाक्यावर मेजरनी पोलिसांना आरोपीचं वर्णन दिलं आणि झालेली घटना 5 मिनिटासाठी सांगितली आणि त्यांची मुलगी आजारी असल्यामुळे ते निघून गेले. आणि एवढ्याच माहितीवर ताबडतोब तळेगावचे PI Mukut Patil आणि त्यांचा स्टाफ हे ताबडतोब घटनास्थळी गेले आणि रात्रीच्या वेळी सर्व नाकेबंदी करून त्या घटनास्थळाच्या आसपास शोध घेतला. काही टेक्निकल गोष्टीचा वापर करून त्यापैकी जवळजवळ 6 आरोपी रातोरात मुद्देमालासह अटक केलेले. त्यातला जो मेन आरोपी आहे तो पोलीस पाठीमागं लागल्यामुळे त्यांनी पुलावरून उडी टाकली आणि त्याचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झालेले आहेत आणि तो सध्या औषधोपचार घेत आहे. अशा प्रकारे ह्या आरोपीने यापूर्वी त्या ठिकाणी गुन्हा केलेला होता, त्याचाही उकल झालेले आहे. एकूण हायवेच्या 3 रॉबरी आणि 3 डेकॉयटी मुद्देमालासह यापूर्वी ज्या घडलेल्या होत्या त्या डिटेक्ट झालेल्या आहेत.